नमस्कार मंडळी, मी रोहित परब स्वागत करतो तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवर. मराठी चित्रपटसृष्टीचा बादशाह अशी ओळख असणारे हरहुन्नरी कलाकार म्हणजे दादा कोंडके. आपल्या द्विअर्थी संवादातून विनोदाचे जबरदस्त फवारे फुलवणारे कलाकार अशीच त्यांची ओळख होती. दादा कोंडके यांच्या जमेची बाजू म्हणजे त्यांची जबरदस्त संवादफेक. आपल्या प्रत्येक चित्रपटातून रसिकांना त्यांनी आपल्या संवादफेकीने जबरदस्त हसवले. एकेकाळी डबघाईला आलेल्या मराठी चित्रपटसृष्टीला परत सुवर्ण दिवस दाखवणारा कलाकार म्हणजे दादा कोंडके. तर ऐकाहोच्या आजच्या भागात आपण जाणून घेऊया या हरहुन्नरी कलाकाराबद्दल. दादा कोंडके यांचे मूळ नाव कृष्णा कोंडके. दादांचा जन्म 8 ऑगस्ट 1932 रोजी एका सामान्य कुटुंबात गोकुळाष्टमीच्या दिवशी झाला. त्यामुळे त्यांचे नाव कृष्णा असे ठेवले होते. त्यांच्या कुटुंबियांचे एक किराणा दुकान होते. तसेच त्यांचे वडील हे मिलमध्ये कामगार होते. दादांचे पूर्ण बालपण लालबाग जवळच्या नायगाव येथे गेले. त्यांचे शालेय शिक्षणसुद्धा याच ठिकाणी झाले. दादांचे मूळ गाव हे भोर तालुक्यातील इंगवली. त्यानंतर ते कुटुंबीय रोजगारानिमित्त मुंबईत स्थायिक झाले. तरुणपणी दादांना पैशाची चांगली चणचण भासू लागली. तसेच कुटुंबाला हातभार लावण्याच्या दृष्टीने त्यांना नोकरी करणे गरजेचे होते. म्हणून त्यांनी काही दिवस अपना बाजार येथे नोकरीसुद्धा केली. याच दरम्यान काही अनपेक्षित घटनांमुळे त्यांची जवळची माणसे त्यांच्यापासून दुरावली आणि दादा एकटे पडले. आपल्या भागातील एका बँड पथकामध्ये देखील त्यांनी सहभाग घेतला होता. त्यामुळे त्यांचे नामकरण बँडवाले दादा असे झाले. बँड पथकामध्ये कार्यरत असताना दादांनी समाजसेवेमध्ये सुद्धा भाग घ्यायला सुरुवात केली. त्यातून झालेल्या ओळखीतून त्यांना छोटी मोठी नाटके मिळू लागली. याच दरम्यान प्रसिद्ध लेखक वसंत सबनीस हे दादांच्या संपर्कात आले. वसंत सबनीस हे दादांच्या खनखनपूरचा राजा या नाटकाने बरेच प्रभावित झाले होते. वसंत सबनीस यांच्याबरोबर दादांची चांगली गट्टी जमल्यानंतर दादांनी माझ्यासाठी काहीतरी नाटक लिहा अशी विनंती केली. आपल्या मित्राच्या विनंतीस मान देऊन वसंत सबनीस यांनी दादांवर विच्छा माझी पुरी करा हे नाटक लिहिले आणि हेच नाटक दादांच्या आयुष्याला कलाटणी देणारे ठरले. जबरदस्त गाजलेल्या या नाटकाचे दादांनी जवळपास 1,500हून जास्त प्रयोग केले आणि दादा हे प्रसिद्ध नाट्य कलावंताच्या रूपात नावारूपास आले. आपल्या नाटकानिमित्त दादा यांनी संपूर्ण महाराष्ट्र पिंजून काढला. दादा कोंडके यांचे चित्रपटसृष्टीत पदार्पण झाले ते भालजी पेंढारकर यांच्या तांबडी माती या चित्रपटाद्वारे. या चित्रपटाने राष्ट्रीय फिल्म अवॉर्डसुद्धा पटकावला आहे. त्यानंतर प्रसिद्ध झालेल्या सोंगाड्या या चित्रपटाने दादांना यशाच्या शिखरावर विराजमान केले. सोंगाड्या हा चित्रपट रसिकांनी अक्षरशः डोक्यावर घेतला आणि मराठी चित्रपटसृष्टीला एक नवीन विनोदी अभिनेता मिळाला. याच दरम्यान कोहिनूर चित्रपटाच्या मालकाने दादांचा सोंगाड्या हा सिनेमा रोखून धरला होता, कारण त्यांना देवानंद यांचा तेरे मेरे सपने हा चित्रपट प्रदर्शित करायचा होता. हा वाद विकोपाला गेल्यानंतर दादांनी हिंदू हृदय सम्राट balasaheb ठाकरे यांच्याकडे धाव घेतली.
balasaheb ठाकरे हे पुन्हा एकदा मराठी माणसाच्या मदतीला धावले आणि त्यांच्या आदेशामुळे दादांच्या सोंगाड्या चित्रपटाच्या प्रदर्शनाचा मार्ग मोकळा झाला. बाळासाहेबांचे हे उपकार दादा कधीही विसरले नाहीत आणि शेवटपर्यंत ते कट्टर शिवसैनिक राहिले. शिवसेनेच्या बऱ्याच प्रचार सभांमध्ये दादा एक मुख्य आकर्षण असायचे. निवडणुकीच्या प्रचाराची भाषणे करताना दादा विरोधी पक्षाचा खरपूस समाचार आपल्या भन्नाट शैलीत घ्यायचे. त्यामुळे या सभांना प्रचंड गर्दी होत असे. आजही दादांची जुनी प्रचार सभेतील भाषणे आवर्जून ऐकली जातात. त्याआधी ते सेवादलाचे सक्रिय सदस्यसुद्धा होते. सोंगाड्या चित्रपट अपेक्षेपेक्षा जास्त सुपरहिट झाला आणि दादांच्या नवीन कारकिर्दीस सुरुवात झाली. या चित्रपटातील माळ्याच्या माळ्यामध्ये कोण ग उभी हे गाणं रसिकांना आजही मंत्रमुग्ध केल्याशिवाय राहत नाही. मराठी चित्रपटसृष्टीत द्विअर्थी संवादाची सुरुवात जर कोणी केली असेल तर ती म्हणजे दादा कोंडके यांनी. त्यामुळे त्यांना बऱ्याच अडचणींचा सामना करावा लागला आणि त्यातील मुख्य अडचण होती ती म्हणजे सेन्सॉर बोर्डची मान्यता. चित्रपटातील द्विअर्थी संवादामुळे दादांचे चित्रपट सेन्सॉर बोर्डवर नाकारले जात होते. दादांनी आपले राजकीय हितसंबंध वापरत या अडचणींवर सुद्धा मात केली. दादांचे सलग 9 चित्रपट हे 25 आठवडे सुपरहिट ठरले होते. त्यामुळे दादांच्या शिरपेचात एक मानाचा तुरा रोवला गेला होता. एवढे चित्रपट सलग सुपरहिट होणे हे चित्रपटसृष्टीतील एक नवीन रेकॉर्ड होते, जे आजही अबाधित आहे. आजपर्यंत कोणताही निर्माता या रेकॉर्डच्या जवळपास देखील पोहोचू शकला नाही. दादा हे खरोखरच अष्टपैलू होते. बऱ्याच आघाडीच्या गायकांना लाजवेल अशी गाणीसुद्धा त्यांनी गायली. ते गीतकार आणि पटकथाकारसुद्धा होते. तसेच ते एक यशस्वी दिग्दर्शक आणि नावाजलेले संगीतकार देखील होते. एकाच व्यक्तीकडे एवढे सगळे गुण असणे म्हणजे आश्चर्य नव्हे काय? स्वतःला सभ्य समजणाऱ्या लोकांना त्यांच्या द्विअर्थी भाषेतील चित्रपटांपासून दूरच ठेवले, पण खऱ्या रसिक प्रेक्षकांनी त्यांना अक्षरशः डोक्यावर घेतले. द्विअर्थी विनोद आणि चित्रपटातील नायिकेशी प्रमाणाबाहेर केलेली लगट या कारणामुळे सेन्सॉर बोर्ड आणि दादा यांच्यातील वाद हे नित्याचे समीकरण बनून गेले होते. या वादामुळेच कदाचित त्यांच्या चित्रपटांना प्रसिद्धी मिळत होती आणि ते पाहण्याची प्रेक्षकांच्या मनातील इच्छा वाढतच होती. त्यांच्या काही गाजलेल्या चित्रपटांमध्ये सोंगाड्या, एकटा जीव सदाशिव, आंधळा मारतो डोळा, पांडू हवालदार, तुमचं आमचं जमलं, राम राम गंगाराम, बोट लावीन तिथे गुदगुल्या, योच नवरा पाहिजे, आली अंगावर, मुका घ्या मुका, मला घेऊन चला, पळवापळवी या चित्रपटांची नावे आवर्जून घेतली जातात. मराठीबरोबरच दादांनी हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये सुद्धा आपला ठसा उमटवला. त्यांच्या हिंदी चित्रपटाची नावेच अशी होती की ती ऐकून माणूस विचारात पडल्याशिवाय राहत नव्हता. तेरे मेरे बीच में, अंधेरी रात में, दिया तेरे हाथ में, आगे की सोच ही त्यातील काही नमुनेदार नावे. दादा कोंडके यांच्या प्रचंड लोकप्रिय झालेल्या पांडू हवालदार या सिनेमामुळे त्यांना गुजरातीमध्ये नंदू जमादार हा सिनेमा बनवण्याची कल्पना सुचली. पांडू हवालदार या चित्रपटातील अशोक सराफ यांच्याबरोबरची त्यांची भूमिका खूपच गाजली. अशोक सराफ यांची कारकीर्द घडवण्यात या चित्रपटाचा मोलाचा वाटा आहे.
दादांनी मराठी चित्रपटसृष्टीवर तब्बल 2 दशके राज्य केले. बऱ्याच जणांना त्यांचे विनोद हे अश्लील आणि पाणचट वाटत होते. त्यामुळे महिला वर्ग त्यांच्या चित्रपटांपासून लांबच होता. दादांचे आणखी चित्रपट पाहण्याचे भाग्य मराठी रसिकांना जास्त काळ लाभले नाही. 14 मार्च 1998 रोजी तो काळा दिवस उजाडला आणि दादर येथील आपल्या रामनिवास या निवासस्थानी त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यांना तात्काळ नर्सिंग होममध्ये हलवण्यात आले, पण तोपर्यंत त्यांची प्राणज्योत मालवली होती आणि नियतीने त्यांना आपल्यातून हिरावून नेले. त्यांच्या निधनाने मराठी चित्रपटसृष्टी शोकसागरात बुडाली. आजही दादांच्या चित्रपटातील गाणी ऐकताना त्यांची आठवण आल्याशिवाय राहतच नाही. त्यांच्या एवढा अष्टपैलू अभिनेता आजवर कोणी झालेला नाही. दादांसारख्या कसलेल्या अभिनेत्याला आमचा मानाचा मुजरा. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि हो, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.